हा घेऊ का खाली?
दोन्ही चांगले आहे, तुला लागेल तसं.
हा आवडला मला, छान आहे ना ब्लू गोरी आहे ना.
ठीक आहे, चालेल.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज हे संकष्टी चतुर्थी, तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर चला आता सकाळी सकाळी गणपती बाप्पांची पूजा करून घेते आणि छान जास्वंदीची फुलं पण आहे बाप्पांना व्हायला. आजच्या दिवशी लाल रंगाचं फुल वाहणं खूप शुभ असतं आणि चांगलं असतं, गणपती बाप्पांचं प्रिय असतं ना जास्वंदीचं फुल. आणि पूजा करून घेतली. त्यानंतर खालीच मी ना बाजूला महादेवाची पण पूजा मांडलेली आहे ना, पारायण करते त्याची, तर तिथे पण पूजा करून घेते, कारण तिथे मी पितळाची छोटीशी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे, तिथे जास्वंदीचं फुल वाहिलं. आणि महादेवांना गुलाबाची ही फुलं आहे छोटी छोटी, माझ्या माहेरी बटर गुलाब लावलेला आहे त्याचीच फुलं आहे, तर वडील घेऊन आले होते. मी आता शिवलीला अमृताचं पारायण करते ना, तर एकाच ठिकाणी ही पूजा अशी मांडावी लागते आणि रोज फुलं व्हायची, पूजा करायची, अध्याय वाचायचा, आरती करायची, सकाळी संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा असं. आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये माझं देवघर आहे, तर तिथे पण सर्व देवांना आंघोळ घातली, पूजा करून घेतली, फुलं वाहिली. बऱ्याच दिवसांपासून पाण्याची सिंटेक्सची टाकी घ्यायची होती, तर आज ती आली आहे. सागर दादा घेऊन आला त्याच्या गाडीमध्ये. तर सिंटेक्सची टाकी हजार लिटरची आहे आणि ती आता वरती टेरेसवरती घ्यायची आहे.
वड. नाही नाही नाही, वड.
ए तुळस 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 माझी जपून
हा वड. वड वड.
तोंड धरा टाकीचं दोघांनी.
धरा.
घेतली एकदाची वरती गेली, जड असेल ना. त्या टाकीपेक्षा हिची हाईट जास्त आहे ना. हा हिमालयाची सिंटेक्सची टाकी आली आज. पाणी ना आम्हाला भरपूर येतं, पण पाणी साठवायला आहे ना टाक्या नव्हत्या, त्याच्यामुळे आज एक नवीन आणली. सागर दादाने त्याच्या गाडीमध्ये आणली ना, आणि तोच गेला होता घ्यायला. चार हजार सहाशे म्हणजे अठ्ठेचाळीसशे सांगितले होते त्याला, पण मग दोनशे कमी केले आणि घेऊन आला तो. हिमालय कंपनी पण चांगली आहे. प्लास्टोची पण बघित होता बघत होता, पण ती काही तिथे शिल्लक नव्हती, दोन तीन दिवसांनी येणार होती. आणि सिंटेक्सची टाकी आल्याशिवाय मी मशीन पण आणत नव्हते, कारण वॉशिंग मशीनला पण पाणी लागतं. आता ही फिटिंग करू आम्ही आणि वॉशिंग मशीन पण येईल दोन चार दिवसामध्ये, ते बघायचं आहे. ऑनलाईन सांगितलं आहे आम्ही, त्यामुळे त्याला उशीर झाला. चला, आणि आम्ही टेरेसवरती शेड केलेलं होतं ना, तर पत्रे वगैरे लावले होते. तर राहुल दादाने ना कागद बांधला आहे असा, <laughs> म्हणजे पाऊस आतमध्ये जास्त असा येऊ नये. पाऊस तर जास्त काही येत नव्हता, पण मग इथे पलंग पण आहे, तर तो दुपारी इथे येऊन आराम वगैरे करतो. तर असं रूम बांधल्यासारखं वाटतं ना, म्हणजे सावली सावली वाटते. आणि तिकडे ऊन आहे खूप. चला आता फराळाचं करायचं, साबुदाणा खिचडी बनवायची आणि लाडू पण बनवायचे. बरंच काम आहे आज, मसालाही बनवायचा आहे. तर रोजचंच काम असतं ते आपलं. खारका फोडते मी आता. खूप जोराचा पाऊस आलाय. मी ना कपडे काढायला गेली होती ना, थोडी ओली पण झाली. तर पाऊस आल्यानंतर खरंच भारी वाटतं, पण खूप मोठे मोठे थेंब आहे, आवाज पण खूप होतोय. चला खारका फोडून झाल्या आणि राहुलसाठी मस्त खिचडी भात बनवला आहे, म्हणजे डाळ खिचडा. छान मस्त गरमागरम डाळ खिचडा बनवलाय मी त्याच्यासाठी. असाच आवडतो त्याला, थोडासा असा पातळ पातळ मुलांना खूप आवडतो, पूजाला पण खूप आवडतो. पण पूजा गेली सकाळी हॉस्पिटलला आणि त्याला आता खायला देते मी गरम गरम. मिस्टरांना आणि मला दोघांनाही संकष्टी चतुर्थीचा उपवास होता, त्यामुळे मग राहुल बोलला माझ्यासाठी फक्त डाळ खिचडी बनव मुगाच्या डाळीची. तर मग मी बनवला आणि छान आता त्याला खायला देते. साजूक तूप टाकल्यानंतर खूप भारी लागतो. घे रे
काय केला का?
डाळ खिचडा,
हम्म, तूप टाकलं का?
तूप टाकलं ना थोडंसं.
हम्म. सगळ्या ताईंला, मावशींला, काकांना, दादांना, मामांना, ताईंला, मामांना, मामींला, आत्यांना, बाबांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना गुड आफ्टरनून.
हम्म. कढईमध्ये इथे मी ना साजूक तूप टाकलंय आणि त्यामध्ये आता उकडलेला बटाटा टाकते. साबुदाणा खिचडी बनवते मी. मध्ये मी ना लाल मिरची शेंगदाण्यामध्ये ना बारीक करून घेतली आहे आणि साबुदाणा पण मी ना जास्त नाही भिजवला, थोडासा असा थोडा कडक आहे, खूप सॉफ्ट साबुदाणा खिचडी नाही आवडत मला.
हे कढईचे हँडल आहे ना पटकन तापत नाही, गारच असतात बराच वेळ. त्यामुळे ना मी असे हात लावून धरत असते कढईला. बऱ्याच ताईंना वाटेल की गरम कढई कशी काय धरतात, पण हँडल पटकन गरम होतच नाही त्याचा. बराच वेळ ठेवली ना कढई शेगडीवरती तरी पण हँडल जास्त तापत नाही. आता यामध्ये मीठ टाकते. या मस्त गरम गरम साबुदाणा खिचडी खायला. पाऊस थांबला आता. मस्त इथे खारीक खोबऱ्याचे लाडू आहे ना रेडी झालेले.
ठेवू का ग?
झाले का फिट सिंटेक्सची टाकी?
मग
सागर दादाने आज वरची सिंटेक्सची टाकी फिट केली आहे. लाडू खातो का खारीक खोबऱ्याचा?
नको भाऊ. नको. गरम किती होऊ राहिलं.
चला आता माझं पण काम आवरलंय सर्व, लाडू पण करून घेतले आज. आज पण बरंच काम होतं. आता साडेपाच वाजले आणि इथून पुढे पण बरंच काम आहे, आवरायचंय, मार्केटला जायचंय आणि एक ठिकाणी जायचंय.
पाणी प्रेशर मध्ये आलं ना ग?
बघ ना आलंय का?
आलं ना, असंच येतं ना.
हा असंच येतं, बारीकच आहे आमचा नळ, जास्त मोठा नाही.
ते टाक.
तिकडं ठेवली ना, इथून दिसत नाही, इथून नाही दिसत. मागच्या स्लॅबवरती ना टाकी ठेवली. इथे ठेवली आहे सिंटेक्सची टाकी आज आणलेली. एक मागच्या स्लॅबवर म्हणजे इकडे ठेवली आहे आणि एक तिकडे ठेवलेली आहे. तर चला आता आहे ना पाण्याची कमतरता थोडीशी कमी होईल, कारण कधी कधी पाणी भरपूर येतं पण टाक्या नसल्यामुळे ना पाणी साठवायला ते कमी पडायचं आम्हाला. चला हाय, संध्याकाळ झाली आहे आणि मी पण रेडी झाली. तर मी ही साडी वेअर केलेली आहे आणि आता चालली मार्केटला. आधी मार्केटला जाऊ, नंतर मग कार्यक्रमाला म्हणजे बर्थडेला जायचं आहे. तर चला, माझ्या नातीचा बर्थडे आहे, तिथे गेल्यावर सर्व काही तुम्हाला शेअर करेल मी आणि सर्व माझी सासरची फॅमिली पण दाखवेल. चला मार्केटमध्ये इथे सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर आधी म्हटलं चला बाप्पांचं दर्शन घेऊ, त्यानंतर मग शॉपिंग करू. तर हे सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मंदिर आहे ना पूर्वीपासून इथेच आहे आणि भव्य असं मोठं मंदिर आहे. आणि इथूनच मी फुलं दुर्वा घेतली बाप्पांना वाहण्यासाठी. आणि चला आता आतमध्ये तुम्हाला दाखवते बाप्पांची मूर्ती, खूप मस्त आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
बाप्पांचं दर्शन घेतलं आणि बाजूलाच आहे ना इथे कपड्यांचं शॉप आहे. तर छोट्या छोट्या मुलांची कपडे इथे खूप छान छान मिळतात. तर इतके क्यूट क्यूट मस्त बेबी फ्रॉक इथे मी बघितले.
पहिलाच छान दाखवला मला. थोडासा नॉर्मल मोठा दाखवा ना, म्हणजे कसं आता बरोबर येईल, पण नंतर
बरोबर तुम्ही घे- हा हा तुम्ही बघा बघा बघा.
हा पण छान आहे.
माझ्या मोठ्या नणंदबाईच्या नातीचा बर्थडे आहे, तर म्हणजे माझी भाचा सून आहे ना, तर तिच्या मुलीचा, तर तिच्यासाठी ना मी फ्रॉक बघते. आणि पहिलाच बर्थडे होता त्यामुळे एक वर्षाच्या मुलीचा ते दाखवत होते, पण मी बोलली थोडासा मोठा दाखवा, कसंही नंतर मग तो कमी होऊन जातो त्यामुळे. तर त्यांनी खूप छान छान मस्त पिंक कलरमध्ये पण दाखवले मला. हा पण मला खूप आवडला, पण तो आहे ना थोडासा मला कडक वाटला, म्हणजे असा थोडासा आतमध्ये ना कडक होता कपडा. असा मुलांना कसं सॉफ्ट कपडे पाहिजे, म्हणजे नाजूक त्वचा असते मुलांची छोट्या छोट्या, तर त्यांना कपडे घेताना पण असे मऊ सॉफ्ट मुलायम असे पाहिजे. त्यामुळे मग मी तसेच बघत होते. तर हा पण मला खूप आवडला, एकदम असा सॉफ्ट होता.
हा घेऊ का? हा
दोन्ही चांगले आहे, तुला लागेल तसं.
हा आवडला मला, छान आहे ना ब्लू, गोरी आहे ना, छान आहे मस्त.
ठीक आहे, चालेल.
हा द्या.
हां.
चला.
ड्रेस घेतला आणि असंच आता आम्ही चाललो आहे माझ्या नणंदबाईच्या घरी. तर माझ्या नणंदबाई आहे ना जास्त लांब नाही राहत, आमच्या घरापासून जवळच राहिला आहे. तर आलो आहे त्यांच्या घरी आणि इथे आल्यानंतर खालीच पार्किंग केलेली आहे, तर तिथे ना डेकोरेशन करताय, बलून वगैरे लावताय, बड्डेचे सर्व काही तयारी चालू आहे. खूप छान मस्त त्यांनी डेकोरेट केलेले आहे सर्व काही. आणि बाजूला लावण्यासाठी हा मोठा बॅनर पण त्यांनी बनवलेला आहे, ज्यावरती मुलींचे फोटो आहे, श्रावणीचा पण फोटो आहे यावरती. आणि माझी सासरची फॅमिली, तर सर्वजण बसलेले होते, गप्पा मारत होते. नणंदबाईचं घर आहे हे, तर चला तुम्हाला दाखवते. हॉलमध्ये देवघर वगैरे ठेवलेलं आहे आणि बाजूला इकडे किचन.
आणि बेडरूममध्ये इथे बर्थडे गर्ल बसलेली होती, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी आली वरती. किती क्यूट दिसते ना ती, खेळत होती. तर चला मस्त आता तिची तयारी वगैरे करायची बाकीचे, अजून आवरलेलं काहीच नाही आहे तिचं. तिची मम्मी आणि आजी सर्वजण तयारी करत होत्या, त्यामुळे मग मी पुन्हा खाली निघून आली. आणि आचारी पण इथे स्वयंपाक वगैरे बनवताय, पुरी तळताय. त्यानंतर मग बड्डेला सुरुवात झाली. तर सर्वात आधी श्रावणीची आत्या म्हणजे माझी भाची कल्याणी, तर ती ओवाळते आणि श्रावणी पण खूप क्यूट दिसते, आवरल्यानंतर खूप मस्त दिसत होती ती. तर इथं सर्वजण पाहुणे मंडळी नातेवाईक जमा झालेली आहे बड्डेसाठी. जास्त काही मोठा नाही पण जवळचेच नातेवाईक सांगितलेले होते, कारण पावसा पाण्याचं वातावरण पण होतं ना, त्यामुळे मग खालीच पार्किंगमध्ये इथेच बड्डे सेलिब्रेशन झालं. आणि ह्या माझ्या नणंदबाई आहे, म्हणजे माझे मोठे सासू सासरे आहे ना, तर त्यांची मोठी मुलगी. तर चला आता त्यांनी ओवाळलं, नंतर लगेच मग मी ओवाळलं श्रावणीला. श्रावणीच्या बड्डेला तिच्या मामांनी छान मस्त ही मोठी गाडी पण आणलेली होती, तर खूप मस्त होती, तिच्यात गाणी वगैरे पण लागत होती. आणि माझी जाऊबाई सविता आता ती ओवाळते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं माहेरचं काही कोणी दिसणार नाही, सर्व माझी सासरचीच फॅमिली आहे. तर सवितानंतर मनीषा आलेली आहे, ती पण माझी लहानी जाऊबाई आहे. तर माझ्या मोठ्या सासू सासऱ्यांच्या ह्या दोघी पण सुना, बाकीच्या पण सर्व आलेल्या आहे. माझ्या सासऱ्यांना आहे ना सहा भाऊ, म्हणजे टोटल सात भाऊ. तर एवढी मोठी आमची सासरची फॅमिली आहे माझी. तर काही जण आले, काही जण आले नाही आहे, तर कसे काहींचे प्रॉब्लेम असतात त्यामुळे. तर जे आले ते तुम्हाला मी दाखवते. चला आता मस्त बड्डे सेलिब्रेशनचा एन्जॉय घ्या. आणि बड्डे गर्लचे पप्पा पण आता आलेले आहे, कारण ती रडायला लागलेली होती. लहान मुलं म्हटलं ना, एक पहिलाच वाढदिवस म्हटलं तर खूप रडतात मुलं, पण श्रावणी तशी शांत होती बराच वेळ, पण नंतर मग ती थोडीशी रडायला लागली. आणि या माझ्या आते सासूबाई म्हणजे मिस्टरांच्या मोठ्या आत्या, त्या पण आलेल्या होत्या. आणि मिस्टरांची मावशी तर माझ्या मावस सासूबाई त्या पण आलेल्या आहे. आम्ही सर्वजण बसलो होतो इकडे. आणि ह्या माझ्या मोठ्या सासूबाई पिवळ्या रंगाची साडी नेसलेली आहे त्या, आणि बाजूला बसलेल्या आहे ना त्या माझ्या लहान्या सासूबाई. सर्वजण आलेले होते. आता केक पण आलेला होता. आणि आज माझ्या लहान दिराचा पण बड्डे होता, त्यामुळे त्यांनाही तिथे बसवलं, त्यांचंही ऑप्शन केलं, त्यानंतर फोटोशूट वगैरे केलं थोडंफार. आणि आता श्रावणी केक कापते. श्रावणीला मोठी बहीण पण आहे स्नेहा, तर ती पण केक कापते. आणि ती थोडी रडत होती, पण चला आता पहिलाच बड्डे म्हटल्यावर मुलं थोडंफार रडणारच. आणि श्रावणीचे आजी आजोबा, त्यानंतर मम्मी पप्पा सर्वजण इथे आहे. श्रावणीचा पहिला बड्डे सेलिब्रेशन खूप छान मस्त झाला. आणि सर्व पाहुणे मंडळी नातेवाईक जेवायला बसलेली आहे. मिस्टर पण जेवायला बसलेले होते.
तू कधी आली?
आताच आले, पाच मिनिटं झाले.
खिचडी भात गरम करून खाते का?
मला आज खरंच खिचडी भातच खायची इच्छा होती. मी तुला इन्स्टावर रील पण पाठवला होता. आज म्हटलं आज संध्याकाळी गेला मस्त असं खिचडी भात बनवू आणि तू ऑलरेडी बनवून ठेवलेला होता.
मी पण घरी आली आहे, पण मी ना काहीतरी पोळी भाजी करणार आहे, बाप्पांना नैवेद्य करणार आहे आणि मी पण खाणार आहे, कारण मी तिकडे काही जेवण नाही केलं, पारायण चालू आहे ना त्यामुळे. तर चला आता भेंडीची भाजी करणार होते मी पूजा, तुला आवडते ना भेंडीची भाजी आणि चपाती बनवते.
हा.
चला तर बनवते पटकन. भेंडीचीच भाजी बनवणार होते, पण पूजा बोलली की भेंडीची भाजी मी सकाळी टिफिनला घेऊन जाईल, त्यामुळे मग मी आता मेथीची भाजी बनवते. साधी मेथीची भाजी, पोळीचाच नैवेद्य आज गणपती बाप्पांना दाखवते आणि मी पण तेच खाणार. आणि मला घरी यायला पण जरा उशीर झाला होता ना, सव्वा दहा साडेदहा वाजले होते. पूजा पण आली होती, तिचंही जेवण झालेलं होतं. तर म्हटलं चला आता आज भात वगैरे काही केला नाही मी आणि मोदक पण नाही बनवले आज गणपती बाप्पांना. तर पूजा चपातीची कणिक मळून देत होती मला. आज काही गणपती बाप्पांना मोदक बनवले नाही, त्यामुळे इथे मी लाडूचाच नैवेद्य दाखवला आहे बाप्पांना आणि खाली पण महादेवांना नैवेद्य दाखवला. चला तर आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.